नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत बाजारात मिळते त्याच पद्धतीची गोड बुंदी. बनवायला जितकी सोपी आहे, दिसायला जितकी सुंदर आहे, तितकी खायला सुद्धा अगदी अगदी मस्त आणि अप्रतिम लागते. मुलांच्या अगदी आवडती. तर चला पटकन आपण जास्त काही न बोलता या रेसिपीला सुरुवात करायची. इथे मी घेतले एखादं भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये एक वाटी घेतले बेसन, मी मेजरिंग कप घेतले. तुम्ही कोणती किचनची वाटी घेऊ शकता. त्याच वाटीमध्ये घ्यायचे पाऊण वाटी पाणी. आता या बेसनमध्ये आपण घालणार आहोत थोडंसं बेकिंग सोडा. बेकिंग सोडा मी चमच्याने घेतले, पण जर कळत नसेल तर बोटाने करून बोटावरती पण घेऊन दाखवते. अगदी चिमूटभर घालायचा, विस्करने त्याला अगदी चांगलं व्यवस्थित मिक्स करायचं. सगळ्यात महत्त्वाची ही टिप्स लक्षात ठेवायची की बेसन कधीही घेताना चाळून घ्यायचं, म्हणजे चांगली हवा भरली जाते त्यात. आणि दुसरी टिप्स म्हणजे पाणी थोडं थोडंसं घालून त्याच्यामध्ये अगदी चांगलं 5-7 मिनिटं त्याला ढवळून घ्यायचं. जितकं तुम्ही त्याला ढवळाल तितकी ती बुंदी अगदी चांगली फुलली सुद्धा जाईल आणि अगदी छान होईल. आता बघा, बोलता बोलता 5-7 मिनिटांनी चांगलं अगदी मी ढवळून घेतलंय. विस्करने ना असं आपण थोडंसं वरती काढायचं आणि पाहायचं की आपला हे ड्रॉप म्हणजे आपले जे थेंब आहेत बेसनचे पडतायत की नाही, अगदी व्यवस्थित पडले पाहिजे अशा प्रकारे, ज्याप्रमाणे पडतायत त्याचप्रमाणे. जर कळत नसेल तर तुम्हाला दुसरी पद्धत दाखवते, अगदी सोपी पद्धत. त्याच्या अगोदर बघा आपण पाणी किती घेतलंय, तर पाऊण वाटीला 2 चमचे पाणी कमी लागले, म्हणजे आपलं हे अगदी बरोबर झालेलं आहे. आता दुसरी पद्धत म्हणजे एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं, थोडासा आपण त्यात ड्रॉप्स टाकायचा आणि तो वरती तरंगला की म्हणजे हे आपले परफेक्ट आपलं जे मिश्रण झालेलं आहे. ही अगदी सोपी पद्धत आहे तुम्हाला कळायला. आता आपण काय करणार आहोत, त्या आपल्याला रेडी झालंय, कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलंय आणि त्याचबरोबर बघा मी इथे किसनी आणि झारा वापरणार आहोत. मिठाईवाली अगदी त्यांच्याकडे झारे वेगळे असतात, आपण या सोप्या पद्धतीने करायचे. सगळ्यात अगोदर तेलामध्ये जरासा थेंब टाकायचा किंवा ड्रॉप्स टाकायचा, वरती आला म्हणजे तेल बरोबर गरम आहे, जास्त गरम नाही जास्त थंड नाही. नंतर आपण पळीने सगळं मिश्रण अगदी मिक्स करून नंतर हे मिश्रण त्या फक्त किसनीवर घालायचं, फक्त पकडून ठेवायचे, जरा उंचावर ठेवायचं, जरा उंचावर, आणि जेव्हा संपायला येतं तेव्हा अशा प्रकारे थोडंसं हलवायचं. नंतर काय करायचं, किसनीचं सगळं मिश्रण काढून घ्यायचं आणि नंतर टिश्यूने किंवा कपड्याने पुसून घ्यायचं, तुम्ही पाण्याने वगैरे धुवायची गरज नाही. आणि तळताना ही टिप्स लक्षात ठेवायची की कधीही ना त्याला अगदी चांगलं तळून घ्यायचं, कुरकुरीत झालं पाहिजे. कळत नसेल तर हातावरती घेऊन त्याला अगदी कुस्करून बघा किंवा खाऊन बघा. आता बघा आपण ते झाऱ्याने सुद्धा करतोय. कशाने तुम्ही केलं, झाऱ्याने केलं किंवा त्या किसनीने केलं किंवा तुम्ही एखादा गहू जे चाळतात त्या चाळणीने सुद्धा केलं ना तरी सुद्धा तुमची बुंदी अगदी परफेक्ट होईल, कुठे काही चुकणार नाही. फक्त झारा किंवा काही वरती जरासं पकडायचं आणि ज्याप्रमाणे तुम्हाला सांगितलं त्याचप्रमाणे सगळं अगदी कुरकुरीत त्याला तळून घ्यायचं.
आता ह्या बुंद्या आपल्या छान अशा रेडी झालेल्या आहेत, आपण याला काढून घेतले. अगदी मस्त कुरकुरीत झालेल्या आहेत. आता या ठिकाणी ना जे थोडंसं मिश्रण राहिलंय त्याच्याने तुम्हाला मी रंगबिरंगी करायला दाखवते. थोडं थोडंसं मिश्रण या वाटीमध्ये व्यवस्थित आपण घालून घ्यायचंय. तिथे मी रंग ना एक अगोदर सगळ्यात अगोदर थोडासा लाल रंग टाकलाय. बाजारात ना केसरी रंगाच्या बुंद्या मिळतात आणि या ठिकाणी बुंदी लाल आणि हिरव्या सुद्धा त्या बनवतात. अशा प्रकारे आपण सगळं मिक्स करून घ्यायचं. इथे मी लाल आणि हिरवा बनवणार आहे. बुंदी तुम्हाला जर खारी बनवायची असेल तर काय करायचं, जर आपण जे बेसन जेव्हा आपण ढवळतो तेव्हा जरासं मीठ टाकायचं आणि काही करायचं नाही, साखरेमध्ये टाकायचं नाही. आणि बुंद्या आपण बाहेर घ्यायला गेलो तर अगदी महाग सुद्धा म्हणजे जास्त देत नाही. आणि इथे अगदी वाटीने आपली भरपूर प्रमाणात आपल्या अगदी बुंद्या बनतात. बघा इथे आपले सगळे मी तिन्ही कलर टाकले, त्यामध्ये केसरी टाकले, लाल आणि हिरवा, तिन्ही रंग झालेले आहेत. सुरेख सुंदर दिसेल. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं. तुम्हाला ही टिप्स लक्षात ठेवायची, तेल जास्त गरम झालं वाटलं पटकन गॅस बंद करायची आणि अगोदर झाऱ्याने किंवा किसणीने बुंदी टाकायची आणि नंतर जेव्हा सगळा टाकला गेला की गॅस लावायची आणि अगदी मंद ठेवायची. चांगला अगदी कुरकुरीत होईपर्यंत आपण हे सगळ्या आपण बुंदी करून घ्यायच्या. मात्र कच्च्या ठेवायच्या नाही, नाहीतर काय होईल, तुम्ही पाकात टाकतात त्या अगदी तेल आपलं पाक शोषला जात नाही, बुंदी तुमच्या बरोबर बनणार नाही. म्हणून ही टिप्स नक्की लक्षात ठेवायची, चांगला कुरकुरीत करून काढायच्या. बघा आपला त्या लाली झाल्यात, हिरव्याही झाल्या आणि आता आपण जो केसरी रंग आहे तो टाकायचा. बाजारात याचप्रमाणे ना केसरी रंगाच्या जास्तीत जास्त प्रमाणात ते लोक बनवतात, फक्त ते लोक रंग टाकतात, बाकी काही नाही. आणि तुम्ही पाहिलंच असेल की आपल्याला करायला काही त्रास नसतो, फक्त 10 मिनिटात बनतात. आता इथे बघा आपल्याला छान अशा अगदी मोत्यासारख्या अगदी बुंद्या पडतात, मस्त बनतात, कुठेही तुटत नाही, वाकड्या तिकड्या सुद्धा होत नाही. सगळ्या बुंद्या अगदी छान तळल्या गेल्या तर आपण काढून घ्यायचे आहेत. सगळ्यात अगोदर अगोदर आपण बनवला होता तर अगदी त्यात रंग न घातलेला, त्याच्यावरती घातला थोडासा केसरी रंगाच्या, त्याचबरोबर लाल रंगाच्या आणि इथे मी घातला हिरवा रंग. हिरवा रंग थोडासा माझा अगदी हलका पडलाय, जरासा थोडासा आणखीन घातला तर हरकत नाही. छान दिसतात अगदी मस्त, अगदी रंगबेरंगी बुंद्या. आता आपण थोडंसं मिक्स करायचं आणि आता आपण साखर किती घ्यायची, तर साखर इथे ज्या वाटीने तुम्ही बेसन घेतले त्याच वाटीने 1.25 वाटी साखर घ्यायची, अगदी बरोबर साखर आहे. आणि 1 वाटी त्याच वाटीने घ्यायचं, 1 वाटी पाणी. आता पाक वगैरे इथे एक तारे वगैरे काही करायचं नाही, फक्त साखर विरघळायची. विरघळल्यानंतर ही टिप्स लक्षात ठेवायची की 5-6 मिनिटं त्याला शिजवायचं. आणि नंतर इथे मी वेलचीना मी तोडून घातली, तुम्ही हवं तर वेलचीची पूड घातली तरी चालेल. बघा साखर अगदी विरघळली, छान गेली आणि चांगली मी शिजवली सुद्धा आहे तिला. हातामध्ये घ्यायचं आणि पाहायचं, अगदी चिकट चिकट वाटलं तुम्हाला म्हणजे आपला साखरेचा पाक झालाय. मात्र पाक झाल्यानंतर थंड करायचंय, गरम गरम ह्याच्यामध्ये आपण बुंदी टाकायची नाही, ही सुद्धा टिप्स लक्षात ठेवायची, ना तर तो अगदी शोषला जाणार नाही, काय होईल जास्त गळल्या जातील त्या बुंद्या. म्हणून अशा प्रकारे थोडासा थंड करायचं, जास्त थंड नाही, हलकं थंड करायचं.
त्यात बुंदी घालायची. 2 तास त्याला पाहायचं नाही, अगदी व्यवस्थित ठेवून द्या. जास्त वेळ ठेवला हरकत नाही, पण कमी वेळ ठेवू नका. 2 तास ठेवायचं आणि नंतर आपोआप त्या सगळं अगदी त्याच्यामध्ये पाक शोषला जातो. बघा, मी 2 तास ठेवलं होतं, पाक अगदी छान असा शोषला गेलेला आहे. मस्त बुंदी रेडी झाली आहे. तुम्ही खारी बुंदी बनवू शकता. सुक्या बुंद्या हव्या असतील तर तुम्ही ताटामध्ये घालायच्या आणि पंखाखाली ठेवून द्यायच्या, थोड्या त्या सुकल्या सुद्धा जातात. जे तुम्हाला आवडतं ते. बुंदीमध्ये तुम्ही ना इथे शेव पण घालून शेव बुंदी बनवू शकता. आणि बघा, बुंदी हात बोटावर घेऊन दाखवली आहे, आतमध्ये रस अगदी चांगला त्याच्यामध्ये गेले आहे, म्हणजे साखरेचा पाक. आणि आपल्या बुंद्या मस्त रेडी झालेले आहेत. तर ह्या बुंद्या करायला काही त्रास सुद्धा नाही. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कॉमेंट्स करून सांगायचंय. आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करायचंय, प्रत्येकांकडे शेअर करायचंय. शॉर्ट व्हिडिओ पाहायला विसरायचं नाहीये. आणि पुन्हा भेटायचंय आपण एका छानशा रेसिपी बरोबर.